नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार तुरीचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजार भाव काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये तुरीच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि येत्या नव्वद दिवसामध्ये असं काय काय घडू शकतंय की ज्यामुळे या ठिकाणी तुरीच्या भावामध्ये होणार प्रचंड बदल. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर तुरीचा बाजार भाव हा नऊ हजार ते नऊ हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. तुरीचा बाजार भाव मागच्या पंधरा दिवसांपूर्वी आपल्याला दहा हजाराच्या वर जाताना दिसला, पण सध्याच्या कंडिशनला सरकारचे काही असणारी धोरणं व आफ्रिकेतून तूर आयात होण्याची शक्यता या सर्वांमुळे तुरीच्या भावावरती काही प्रमाणात दबाव आला आहे. पण असं म्हणतात ना की सूर्य हा ढगाआड काही काळ गेला, याचा अर्थ सूर्याचं अस्तित्व संपलं नाही. याच पद्धतीनं तुरीचा बाजार भाव मंदीत गेला, याचा अर्थ तुरीची तेजी संपली नाही. पुन्हा एकदा तुरीच्या भावाला झळाळी मिळणार, कारण देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात तुरीचं उत्पादन जेवढं आहे त्याच्यापेक्षा जास्त मागणी या ठिकाणी तुरीची असल्या कारणास्तव तुरीचा बाजारभाव इथून पुढे वाढणार याबद्दल दुमत नाही. येत्या नव्वद दिवसांचा जर विचार केला तर येत्या नव्वद दिवसांमध्ये आपल्याला तुरीचा बाजारभाव हा दहा ते बारा हजाराच्या दरम्यान दिसणार आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर तुरीचा बाजारभाव बारा हजार पार गेला तरी अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत दिसत आहे. पण देशामध्ये ज्या निवडणुका आहेत त्यामुळे सरकार निवडणुका संपेपर्यंत तुरीच्या भावावरती बारकाईने नजर ठेवेल, म्हणून तुरीचा भाव नऊ ते बारा हजाराच्या दरम्यान दिसेल. म्हणून अकरा बारा हजाराची पातळी भेटली तिथं पन्नास टक्के तूर विक्री करा, बाकी पन्नास टक्के तेजीसाठी रोखून ठेवली तर काही हरकत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.